2 दिवस चालला नाही हार्वेस्टर?
हो हो, मिळाले वगैरे इकडे. नाही म्हणता म्हणता 2 दिवस पुरला काम इकडे त्यांना.
हो ना, चांगला झाला ना. आता एवढ्या लांब आणला तर त्यांचा खर्च पाणी निघाला पाहिजे ना. पैसे दिले का तुम्ही?
हो, दिलो पैसे मी. अरे ना, त्यांनी ना 1,500 रुपये कमी घेतला.
ओ, तुम्ही कशाला कमी दिले 1,500 रुपये?
अरे बापा, मी नाही दिलो. मी पूर्णच पैसे दिलो होतो, तर 1,500 रुपये वापस दिला त्यांनी. ते म्हणाले की तुम्हाला 1,500 रुपये ठेवाच लागते, नाही तर पुढच्या वर्षी काही हार्वेस्टर आम्ही आणणार नाही म्हणाले. आता इथं मधामध्ये दुसरा राहिला असता म्हणाले तर त्यांना दिलोच असतो ना म्हणाले 500 रुपये त्यांची रोजी. ते नाही ऐकले बापा.
काय असे म्हणाले?
नाही तर का, मग घ्यावा लागला बापा, नाही तर मी का पैसे घेतलो असतो का?
जाऊ द्या मग, आता स्वतःहूनच दिला त्यांनी.
हो, ते म्हणाले रिश्तेदारी रिश्तेदारीच्या जागी आणि व्यवहार व्यवहाराच्या जागी म्हणाले.
नाही नाही, त्यांच्याही म्हणणं बरोबर आहे म्हणा. आता रात्रभर थांबले का नाही तर उद्या सकाळी तर गेले असते.
तर थांबून जा म्हणालो तर नाही म्हणतात, आता 8 वाजले, निघून जातो म्हणतात, पोहोचून जाऊ म्हणतात 10 वाजेपर्यंत.
हो, भाजी कशी झाली होती आजची?
चांगली झाली होती ना भाजी.
काही आणलेही नाही बापा तुम्ही. हं, काही बनवलं असतं तर.
वेळ कुठं मिळाली, त्यांच्यासोबतच तर गेलो होतो तिकडे वावर शेत दाखवायसाठी. नाही वाटलं असेल 2 दिवस झाला सोबत सोबत राहतात, देऊन द्यावा नाही का, म्हणून त्यांनी 1,500 रुपये कमी घेतला.
हो हो, तसे समजदार आहेत ना ते लोक. चला मग आता मी जेवण करून घेते.
अरे, कोणाचा फोन आला आता? हॅलो हॅलो भाऊजी, मी धनपाल बोलतो. अरे बापा, नंबर सेव्ह आहे ना तुझ्या, ओळखलो ना. आता साड्याचा नंबर सेव्ह नाही ठेवीन तर कोणाचा ठेवीन? झाला का भाऊजी जेवण वगैरे झाला? हो हो, झाला जेवण वगैरे. बापरे, लवकरच जेवण केले ना? हा, हो, पाहुणे होते म्हणून जेवण लवकर झाला. असा का, कुठले पाहुणे होते? अरे ते माधुरीचे मामा सासरे आले होते, त्यांच्याकडे ते गहू चुराईचे हार्वेस्टर आहे ना, आता घेऊन आले होते. वा वा, मजा आहे बाबा तुमची. हा, इवायचाच हार्वेस्टर, असे इवाई भेटले पाहिजेत नाही का? म्हणजे म्हणजे का म्हणते तू? बहिणीसोबत बोलायचं आहे का? देऊ का तुझ्या बहिणीकडे फोन? नाही नाही भाऊजी, तुमच्यासोबतच काम होता. अरे बाप्पा, आता याला कोणता काम आला आता? हा बोल ना, तर बोल. हा, ते भाऊजी गव्हासाठीच फोन केलो होतो. हा, म्हणलं सांगून देतो 2 बोरे पाहिजेत गहू म्हणून. मागच्या वर्षी 2 बोरे घेऊन गेला गहू, वर्षभर लावला पैसे द्यासाठी. नाही नाही, याला गहू देणे परवडत नाही. हा, म्हणजे गहू पाहिजे होते का? हा, हो भाऊजी, आता म्हणलं सांगून देतो फोन करून. मी का म्हणतो धनपाल, गहू यावर्षीचा ना बरोबर आहे नाही, बारीक पडला गहू. कांद्यामध्ये ना जास्त पाणी साचला, त्याच्यामुळे ना तो गहू बरोबर जमलाच नाही. रब्बीची फसल होती ना इकडे तिकडे. हा, तर मग कसा पोळ्या चांगला होत नाही, कडक कडक होतात साऱ्या. असं का, बारीक पडला का गहू? हो हो, बारीक पडला. मीच तर आता घरच्यासाठी ठेवत नाही आहो, दुसरा घेईन म्हणतो.
आता याला सस्ता महाग विकून टाकेन. मग का म्हणते हं? ठेवतो का मग? नाही नाही, राहू द्या राहू द्या, बारीक आहे म्हणता ना. हो, कसं सांगून दिला तो चांगला होते ना, नाही तर उद्या मग म्हणला असता हं पा माझ्या भाऊजीनं मला ठगवला, असाच गहू दिला, हं, असा गहू होता तर सांगितलं नाही, आम्ही कुठूनही घेतलो असतो. अशा गोष्टी येतात ना बाबा साऱ्या. हो हो भाऊजी, तुम्ही म्हणता तर बरोबर आहे. मग बघावं लागेल बाबा मलाही आता. हो हो, पाहून घे पाहून घे, गावात कोणाजवळ मिळत असतील तर पाहून घे, गहू बिहू चेक करून चांगला चांगला असेल तर घेऊन टाक मग. चल ठीक आहे, मग ठेवतो आता. देव तुझ्या बहिणीकडे. नाही नाही भाऊजी, मी बाहेर आहो, मग लावतो घरी गेल्यावर फोन. हो ठीक आहे ठीक आहे.
ओ इंदुताई, इंदुताई. अजी सरपंच भाऊ, ताई आहेत का घरी?
हो हो, आहे ना आहे, जेवण करत आहे, जा आतमध्ये. कोणता काम पडलं बाबा शांतताईला रात्री आल्या? चल जाऊ दे, आपल्याला का करायचं आहे, असेल कोणताही काम. येतो थोडासा आता चौकाकडून.
वहिनी या ना आतमध्ये. वहिनी, मावशीची तब्येत वगैरे बरी आहे ना? हं? हो हो, बरं ठीकठाकच आहे ना. नाही म्हटलं आता तुम्ही 8 वाजे आले ना म्हणून विचारले. मला आधी सांगा सूर्यकांत ताई, तुमचं जेवण झाला का? हे घ्या, आता जेवण झाला का म्हणून विचारत आहे. आता जेवण करायसाठी बोलवायला आली का का बाबा? हो, जेवण वगैरे झाला. असं तर चला मग माझ्यासोबत. कुठं बापा? चला तर ताई, मज्जा येईल ना. आता रात्री 8 वाजे कुठं चला म्हणता? तुम्ही येता की नाही सांगा. हो हो, येतो ना येतो. तिकडे तुम्हाला सगळं माहीत होईल, चला तुम्ही आधी. ठीक आहे बापा, आता सांगून येते यांना मी येत आहे म्हणून, नाही तर कुठं गेली कुठं गेली म्हणतील. हो जा जा, सांगून या पटकन. कावेरी ताई, जेवण झालं का तुमचं? हो वहिनी, आत्ताच झालं जेवण वगैरे सगळ्यांच्या. काहून तर वहिनी, भाजी वगैरे लागत होती का? नाही बापा, भाजी वगैरे नाही पाहिजेत होती, झाला जेवण वगैरे आमचा पण. नाही बोलवायला आली. बोलवायला कशासाठी? चला तर बापा पहिले. आता रात्री का वहिनी? ललिता, का झाला ललिता? काही नाही मावशी, या कावेरी ताईला बोलवायला आली. काहून बाबूराव घरी नाही आहे का? आहेत ना, आहेत, ते घरीच आहेत. बोलवायला आली म्हणते ना, मग गटाची मीटिंग गिटिंग असेल नाही? हो हो मावशी हो. कावेरी ताई चला ना लवकर.
मम्मी, ए मम्मी, कुठं चालली मम्मी? मी येतो. मामीजी, मी येतो.
अरे पांडू बेटा, येते तुझी मम्मी येते, चल माझ्यासोबत चल तिकडे.
नाही नाही, मी जातो.
मावशी येऊ द्या, भासाजीला येऊ द्या. बोला ना शांतताई, काय म्हणत होते? पाहुणे गेले का तुमच्या घरचे? हो हो गेले. आता जेवण बिवण केलं आणि गेले ते गेले आणि मग मी जेवण करायला बसली. मी का म्हणते इंदुताई? का म्हणता तर बोला ना. ताई तुम्हाला नाही वाटत हं? होळी येत आहे. का वाटणार आहे बापा, दरवर्षी येते जाते येते. हो तर तेच तर, आधी खूप मजा यायची हं? होळीला खूप मजा यायची आधी. मस्त आम्ही होळी यायच्या 5 दिवसाच्या आधीपासूनच खेळत होतो. तर मग आता नाही वाटत का हं? तसाच खेळावा, तसाच एन्जॉय करावा म्हणून? वाटते ना बापा, काहून नाही वाटेल? खेळणं कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते. पण आता खेळतच नाही ना, त्यासाठीच तर बोलवायला आली मी. चला ना.
म्हणजे म्हणजे बिंजे काही नाही, खेळायला चला, मी बोलवायसाठी आली. <laughs> काय बापा मजाक करते का का? नाही नाही, मजाक वगैरे काही करत नाही. तिथं आधी विचार केली मी, म्हटली यांच्या इथं पाहुणे आहेत, येतात की नाही बापा, म्हटली जाऊनच पाहते. शांताताई पाहुणे राहिले असते ना तरी आली असती मी, वाटलाच होता मला. मग बापा आपण दोघीच खेळू का का? नाही, येत आहेत सगळे जणी येत आहेत. कुठं खेळायचं आहे मग? तुमच्या अंगणाच्या समोरच खेळून म्हणतो, मस्त जागा आहे. हो हो जमते ना जमते. अरे शांता काकू होत ना, मी म्हटलं कोण आल्या बापा आमच्या घरी. माधुरी चल खेळायला चल बाई. कुठं काकू खेळायला? आणि आता रात्री का खेळायचं आहे? आता 8 वाजले ना काकू. हो तर शिमग्याला रात्रीच खेळतात ना. मम्मी पण येऊन राहिली का? हो तुझी आई येते, मी आहो आणि सगळ्या बाया आहेत. पण शांताताई कधी बोलवली तर तू बायांना? कोणता आणणार आहे सूर्यकांताला? आणि या दुर्गाला मी आता येताना सांगितली ये म्हणून, तर येतो म्हणे, ते जेवण करत आहे. तर तिला म्हटली रजनीला पण सांगशील म्हटली. आता ते रजनीसोबत येईल, दोघे जणी येतील. आणि ललिता कावेरीच्या घरी गेली बोलवायला. असा म्हणजे प्लॅन केला आहे नाही तुमच्या? हो बाबा, आता यावर्षी म्हटलं चांगली मजा करायची, असं वाटलं तरी पाहिजे की आता होळी येत आहे म्हणून सगळीकडे गजगज. शांताताई मस्त काम केली तू. मनातल्या मनात तर सगळ्यांनाच वाटते की आपण पण खेळावं म्हणून, पण कोणी खेळत नाही. आधी ना आम्ही दारं ठोकू ठोकू काकूला वहिनीला बोलवत होतो आणि खेळत होतो मस्त. आता ह्या मुली पण नाही खेळत. तसा नाही, आधी कसा बाया पण खेळत होत्या, त्याच्यामुळे मुलं मुली खेळत होते. बाया काही आता खेळायला जात नाही म्हणून मग मुलं मुली पण नाही खेळत. आपणच रागवतो, हे काहून किती वाजले, आता खेळायची वेळ आहे का? आपण खेळून तर आपले मुलं पण खेळतील, आपल्या डोळ्याच्या समोर राहतील तर आपल्याला काही वाटणारही नाही. चला चला लवकर, बाया आल्या असतील. हो हो माधुरी तू जेवण कर ना मग ये, आपल्या अंगणातच आहे सगळे जणी. अरे वा, आपल्याच अंगणामध्ये का? मज्जा येईल मग. वहिनी इथं मीटिंग आहे का सरपंच वहिनीच्या घरी? का झाला बाबा, काही सांगत नाही काही नाही. शांताताई म्हणाली रजनीसोबत ये म्हणाली, आणि आता आम्ही इथं आलो तर शांताताईच नाही आहे. हो बाबा मलाही ना या कुंता वहिनी ताई चला ताई चला लवकर ताई चला लावून दिला. मी म्हणलं आता काय बाबा, काही मीटिंग बिटिंग असेल म्हणली, सांगा ना काय आहे तर. हो हो थांबा थांबा बाबा, तुम्हाला तर मोठी घाई आली आहे. आता शांताताईला येऊ द्या, मग शांताताई सांगते. कुंता पाय ना आपण येऊन गेलो आणि शांताताई यायचीच आहे. येईल ना येईल, पण आवाज दे ना. बाप रे बाप, आता एकावर एक बोलाल तर कसं कसं समजेल मला? एक एक बोला ना. हो ताई, ह्यांना नुसते विचारून राहिल्या कशासाठी बोलवला, कशाची मीटिंग आहे, का आहे, काही सांगाच नको. हो बापा, कावेरी ताई तशाच माझ्या मागे लागल्या, वहिनी सांगा ना वहिनी सांगा ना म्हणून. घ्या आता शांताताई सांगते तुम्हाला. सगळ्याजणी जेवण बिवण करून आल्या ना? हो ना बापा, जेवण करूनच आलो. ताई आम्ही एवढ्या जणी बोलवून आणला आणि तू तर फक्त सरपंच ताईच्याच घरी आली होती ना, मग तुला कशी एवढी वेळ लागली? अरे बाबा मी गेली तर ह्या सरपंच ताई जेवण करत होत्या ना, मग त्यांचं जेवण होतपर्यंत थांबावं लागला. अरे बाबा ते सगळे सोडा, इथं बोलवला कशासाठी तो तर सांगा आधी.
हो, सांगते सांगते. इथं ना तुम्हाला सगळ्यांना खेळण्यासाठी बोलवली. काय? का शांतताई, हं? खेळण्यासाठी? आता का खेळायची वेळ आहे का? काऊन हं? होळी आली ना, खेळत नाही का? होळी आली का? हो, होळी आली खरं नाही. मग पाय, हिला माहीतही नाही आहे होळी आली म्हणून. ए बाबा, मी तर त्या चाकोल्या शेणाच्या बनवाचीच आहो. हो बाई, ह्या कपड्याच्या भानगडीमध्ये मी विसरूनच गेली होती हं, होळी आली म्हणून. मी चाकोल्या बनवायचीच आहो शेणाच्या. मग पहा बरं, हं? नुसते काम काम म्हणता, तुम्हाला आठवणही नाही आहे, लक्षातही नाही आहे तुमच्या की आता होळी येऊन गेली म्हणून. आता राहिलेच किती दिवस, हं? 2 दिवस बाकी आहेत होळी यायला. तर म्हणलं आता माहोल करावा आपण, मस्त खेळावा म्हटली. आणि ललिता, त्या मंजुळा काकूला सांगशील म्हणली होती ना, सांगितली नाही का? सांगितली बापा, जेवण व्हायचं आहे म्हणे, मग जेवतो ना येतो म्हणे. आता माहित नाही येते की नाही येत तर. तर मग काय म्हणता, हं? खेळून ना? हो, खेळून खेळून.
आम्ही पण खेळून, आम्ही पण खेळून. काकू, गुड्डी ताई नाही आली का?
आली ना गुड्डी आली, माधुरीकडे गेली असेल. चला तर मग का खेळायचं आता?
ते बघ सिटी, गुड्डी ताई गुड्डी ताई म्हणत होती, ते आली गुड्डी ताई. ए गुड्डी ताई, चल ना खेळून. हो हो, खेळून ना, थांब. काकू, पिंकी आली नाही का?
येणार आहे ना बेटा, येणार आहे, उद्या येणार आहे. आजच आला होता मगाशी तिचा फोन. हो, आता माधुरीला पिंकी राहिली असती सोबत खेळायला तर मजा आली असती. आता हे एकटीच पडली माधुरी. हो ना, बरोबर आहे. आजच येणार होती पण तिचा कॉलेज होता, त्याच्यामुळे मग काही आली नाही. वेळ होऊन जाईल म्हणाली, मग उद्या सकाळीच येणार आहे. कॉलेजमधूनच 3 वाजे आलो म्हणत होती. मग त्याच्यानंतर तयारी बियारी करा, वेळ लागते ना. तर म्हणते आता आज नाही येत, उद्या सकाळीच येईन म्हणे. असा का काकू? मी खेळा, आम्ही आता या लहान चिल्लू पिल्लू सोबत मी खेळतो. ए पांडू, ये इकडे ये.
जा बेटा, जा जा, अक्का बोलवते, जा जा जा, तुम्ही तिकडे खेळा.
नाही मम्मी, मी तुझ्यासोबतच खेळीन.
अरे बेटा, मुलं मुलं वेगळे खेळा मस्त.
ये लवकर ये पांडू, ये. आईचे पत्र हरपले, खेळून आपण, ये.
अरे वा, आईचे पत्र हरपले, खेळून का? हो, येतो येतो.
चला, आपण तिकडे खेळून.
चला बा, आता कोणता खेळ खेळून? टीम बनवून दोन, एक माझी टीम राहील आणि एक सरपंच ताईची टीम राहील. चला तर मग आपापल्या टीममध्ये होऊन जा तुम्ही.
चला शांतताई, आता टीम तर बनवून झाली, हं? आता का कोणता खेळ खेळायचा?
ललिता, आता काय आहे, होळी आहे नाही का? मस्त होळीचे गाण्याचाच खेळ खेळू. काय म्हणता सगळे जणी? कबड्डी बिबड्डी खेळायची आहे?
नाही नाही बाबा, कबड्डी बिबड्डी नाही खेळू. मस्त असेच काहीतरी खेळायच्या, गाण्याचे गाणे वगैरे काही.
सरपंच ताई, करा मग सुरू तुम्ही. होळीचेच गाणे म्हणायचे आहेत हां, आणि पटपट म्हणायचे आहेत. जर नाही म्हटलं तर मग ते टीम हारेल बरं. मीच म्हणू का आधी शांतताई? हो हो, म्हणा.
<clears throat> होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं. गिले शिकवे भूल के दोस्तों, दुश्मन भी गले मिल जाते हैं। हो होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं।
वा वा, बढिया, एक नंबर सरपंच ताई, मस्त मस्त म्हटलं. धन्यवाद धन्यवाद. बसा बसा म्हटली बापा. चला आता तुमच्या टीममधून कोण म्हणते? म्हण दुर्गा, म्हण बरं. मी म्हणू का बापा? आवाज चांगला नाही आहे पण हं, हसाल वगैरे नको. हसत ना कोणीच. हं, कसा येते तसा म्हण.
भागी रे भागी रे भागी ब्रिज बाला, कान्हा ने पकड़ा और रंग डाला. हो भागी रे भागी रे भागी ब्रिज बाला, कान्हा ने पकड़ा और रंग डाला. हो भागा रे भागा रे भागा नंदलाला, भागा रे भागा रे भागा नंदलाला, राधा ने पकड़ा और रंग डाला. हो भागा रे भागा रे भागा नंदलाला, भागा रे भागा रे भागा नंदलाला, राधा ने पकड़ा और रंग डाला.
वा मस्त दुर्गा, मस्त म्हटली, एक नंबर. पाय ना किती शहाणी आहे हं, म्हणते मला येत नाही म्हणते. आता म्हणून पाहावा म्हटली. बापा आता सूर्यकांत तू म्हण. मी म्हणू का? मी नाही म्हणत नाही, ललिता ताई म्हणते.
नाही नाही सूर्यकांता तूच म्हण, मग मी नंतर म्हणेन.
पटकन निर्णय घ्या, नाही तर मग तुमचे बसली भेंडी. हो म्हणतो म्हणतो.
<clears throat> Holi खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा. अरे होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा. हाँ हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई, भई महलन में भीरा अवध में, होरी खेले रघुवीरा. हो होरी खेले रघुवीरा अवध में, होरी खेले रघुवीरा. होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा.
वा वा मस्त जमला मस्त जमला, बढिया बढिया. आता रजनी चल बाई आता तू म्हण.
मल दे गुलाल मोहे, मल दे गुलाल मोहे, आई होली आई रे. हो चुनरी पर रंग सोहे, चुनरी पर रंग सोए, आई होली आई रे. हो मल दे गुलाल मोहे, मल दे गुलाल मोहे, आई होली आई रे.
चल म्हण बाई कावेरी, आता तू म्हण लवकर.
फेंकू मैं गुलाल के डालू रंग लाल, आगे आगे राधा दौड़े पीछे नंदलाल हो. हा हाय रे हा, हाय रे हा, हाय रे हा. हो फेंकू मैं गुलाल के डालू रंग लाल, आगे आगे राधा दौड़ी पीछे नंदलाल. काहे करे तंग, मैं ना खेलू तेरे संग, भीगा भीगा मोरा अंग, भीगी चोली. लाही रे लाही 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 ला.
चल आता कुंता, तू म्हण लवकर.
अब तक याद है भूली नहीं पिछले बरस की होली. याद है भूली नहीं पिछले बरस की होली होली. धोते धोते धोबी थक गए, साफ न हुई चोली. अब तक याद है भूली नहीं पिछले बरस की होली.
वा वा वा, विसरली नाही वाटते हं? मागच्या वर्षीची होळी हे विसरली नाही. चला आता ललिता ताई, तुम्ही म्हणा.
हे होलिया में उड़े रे गुलाल, खयो रे मंगेदर से. हो होलिया में उड़े रे गुलाल, खयो रे मंगेदर से. होलिया में उड़े रे गुलाल, खयो रे मंगेदर से. हो मारिए मंगेदर चुड़िया वाली, मारिए मंगेदर चुड़िया वाली. हो खड़िया वालो रे जवाब, खयो रे मंगेदर से. हो होलिया में उड़े रे गुलाल. हो अंग से अंग लगाना सजन मोहे ऐसा रंग लगाना. हो अंग से अंग लगाना सजन हमें ऐसे रंग लगाना. होली आज मनाना सजन हमें ऐसे रंग लगाना. हो अंग से अंग लगाना सजन हमें ऐसे रंग लगाना.